मकर संक्रांत हा सण सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हाच सण पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी व परिसरातील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करत भारतीय संस्कृतीचे जतन करण्यात आले. उपस्थित महिलांचे संस्थेच्या हितचिंतक प्रतिभा भडसावळे आणि समन्वयक मनीषा तिरखुंडे यांनी तुळशी वृंदावन देऊन स्वागत केले. यावेळी जमलेल्या सर्व महिलांनी या पारंपरिक सणाचा आनंद लुटला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक नरहरी पाटील, netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य सुरेश पाटील, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे यांनीही सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन दीप्ती डगवार यांनी केले.